नमस्कार, मी doctor Kshitija, doctor Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजकाल बऱ्याच जणांना allergy chi sardi, sinusitis, नाकाचं हाड वाढणं, डीएनएस आयुर्वेदामध्ये त्यालाच प्रतिश्याय असं म्हटलेलं आहे. बराच त्रास जाणवतो, कायम सर्दी असते, सतत शिंका येत राहतात कंटिन्यू दहा वीस तीस. कारण काय तर काहीही असू शकतं, म्हणजे उठलं की फरशीवर पाय ठेवला, अंघोळ केली, धूर धूळ नाकामध्ये गेली, कुठलाही वेगळा वास आला, म्हणजे उदबत्ती स्प्रेचा वास येणं, सतत नाकातून पाणी येत राहतं, डोकं पूर्ण अंगच जड होतं, काहीही खावंसं वाटत नाही, कशातच लक्ष लागत नाही, नाक ब्लॉक होतं, त्यामुळे श्वास व्यवस्थित घेता येत नाही, झोप अजिबात शांत होत नाही, वारंवार घशाचे इन्फेक्शन्स, कान दुखणं, कारण कान, नाक, घसा हे तीनही जोडलेलं आहे, तर कुठेही इन्फेक्शन झालं की ते पसरणार आहे. नंतर तर डोळ्यातून सुद्धा पाणी येणं, डोळे खाजणं असा त्रास सुद्धा जाणवतो. सुरुवातीला लक्षणं कमी असतात, कधीतरी जाणवतात, पण त्याकडे दुर्लक्ष केलं, कुठलंही पथ्य नाही पाळलं, पुढे त्रास हा खूपच जास्त वाढतो. रोजच ॲलर्जीची गोळी घ्यावी लागते, सतत शिंका येऊन नाकाच्या पडद्याला सूज येते, श्वास नीट घेता येत नाही, नाकाचं हाड थोडंसं तिरपं होतं, त्यालाच deviated nasal septum D N S म्हटलेलं आहे. ऑपरेशन सांगतात, ऑपरेशन करूनही जर का आजार निर्माण करणाऱ्या चुका पुन्हा पुन्हा करत राहिला तर मात्र अजूनच त्रास जो आहे तो वाढत जातो. म्हणूनच हा जो त्रास आहे कुठलीही गोळी न घेता, ऑपरेशन न करता मुळापासून बरा करण्यासाठीचे रामबाण घरगुती उपाय, वाफ यामध्ये नेमकी कशी घ्यावी, आहार, पथ्य ही पूर्ण माहिती आज पाहूयात. अनेक पेशंट्सचे तर अनुभव आहेतच, मला स्वतःला सुद्धा दोन तीन वर्ष हा प्रचंड त्रास जाणवला होता. रोज गोळी खावी लागायची, ऑपरेशन सांगितलेलं होतं, त्यामुळे अगदी सविस्तरपणे आज ही माहिती तुम्हाला मिळणार आहे. अगदी शब्द न शब्द यातला महत्वाचा आहे, त्यामुळे कुणीही व्हिडिओ स्किप न करता, पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून शंभर टक्के तुम्हाला आजच्या या माहितीचा फायदा होईल. आणि हो, एक छोटीशी विनंती असेल, अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलेलं नाहीये, चॅनलवर नवीन आहात तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून अगदी मोफतपणे आमच्या नवनवीन आरोग्यविषयक व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सायनस म्हणजे नेमकं काय, तर आपल्या या भागामध्ये अशा पोकळ्या आहेत, इथे फ्रॉन्टल, इथे मॅक्झिलरी, इथमॉइडल. तर या भागांमध्ये अतिरिक्त कफ जमा झाला, तो जर का पातळ असेल तर नाकातून सतत पाणी येत राहतं, तो तसा साठून राहिला, घट्ट झाला, खूप थंड वातावरण किंवा आपण थंड काहीतरी सेवन करतोय तर तो घट्ट होतो आणि त्यामुळेच मग नाक जे आहे किंवा रात्रीच्या वेळेला नाक हे ब्लॉक होतं.
त्या अतिरिक्त कफामध्ये साठून राहिल्यामुळे बॅक्टेरियाची वाढ होते, इन्फेक्शन होतं तिथे आणि मग त्यातूनच आयटिस म्हणजेच त्याचं इन्फ्लमेशन, तिथे प्रचंड वेदना सतत जाणवत राहते, त्याला सायनुसायटिस असं म्हटलेलं आहे. कालांतराने इथे खूप जास्त कफ फ्लुइड जमा झाल्यामुळे किंवा इथे जमा झाल्यामुळे त्याचं जे प्रेशर आहे ते या भागावर येतं आणि मग इथलं जे कार्टिलेज आहे आपल्या नाकाचं त्याला स्वेलिंग येते, सूज येते, त्यामुळेच आपल्याला नाकाचं हाड वाढलेलं आहे असं म्हटलं जातं. किंवा नाकाच्या आतमध्ये पॉलिप्स, नेझल पॉलिप्स अशा पद्धतीचे तयार होत राहतात, ते सुद्धा प्रचंड त्रासदायक ठरतात. आयुर्वेद शास्त्रामध्ये शरीरातील वात आणि कफदोष वाढल्यामुळे प्रतिश्याय होतो असं सायनुसायटिसचं वर्णन आढळतं. तर कुठलाही आजार मुळापासून आपल्याला बरा करायचा असेल तर चिकित्सेची पहिली पायरी निदान परिवर्जन, म्हणजे ज्या कारणांमुळे तो आजार निर्माण झालेला आहे ती कारणं टाळणं, ती दूर करणं, म्हणजे मग तो कायमचा बरा होतो, पुन्हा उद्भवत देखील नाही. तर याची दहा महत्वाची कारणं अगदी बारकाईने आयुर्वेदामध्ये याचा विचार केलेला आहे. सगळ्यात पहिलं महत्वाचं म्हणजेच अजीर्ण. आयुर्वेदाचं मूळ सूत्र आहे रोग हा सर्वेपी मंदाग्नी, म्हणजे सर्वच रोगांचं मूळ कारण म्हणजेच अग्निमांद्य, म्हणजे तुमचं बिघडलेलं पचन. पचन नीट नाही झालं की शरीरामध्ये अनेक आजार हे डोकं वर काढतात, आपली इम्युनिटी कमी होते आणि मग कशाचीही ॲलर्जी सहजच आपल्याला होऊ शकते. दुसरं महत्वाचं कारण म्हणजेच मलाचे वेग अडवून धरणं. लघवीला शौचाला लागलेली असते परंतु न जाणं, कंटाळा करणं किंवा पोटच साफ होत नाहीये किंवा उलटी च फिलिंग येत आहे, मळमळत आहे, पित्त वगैरे झालेलं आहे तर पित्ताची गोळी घ्यायची आणि तो वेग देखील अडवून ठेवायचा. यामुळे शरीरातील मल, टाकाऊ पदार्थ हे तसेच शरीरामध्ये साठत जातात आणि मग वातप्रकोप होऊन असे जे आजार आहेत ते डोकं वर काढतात. तिसरं महत्वाचं कारण म्हणजे धुळीमध्ये जास्त फिरणं, काम करणं. चौथं म्हणजेच ऋतुवैषम्य, वातावरणामध्ये, पाण्यामध्ये अचानक बदल होणं किंवा स्ट्रेस म्हणजे टेन्शन वगैरे कशाचंही जास्त असेल तरी सुद्धा तुम्हाला शिंका किंवा नाक ब्लॉक होणं हा जो त्रास आहे हा वाढतो. पुढचं महत्वाचं कारण म्हणजे दिवसा झोपणं, रात्रीचं जागरण करणं, सकाळी उशिरा उठणं यामुळे सुद्धा कफदोष वाढतो. सहावं महत्वाचं कारण म्हणजेच अति शीत, कुठलेही थंड पदार्थ, अति थंड फ्रीजमधलं वगैरे पाणी सतत पिणं किंवा फ्रीजमधले cold ड्रिंक्स असतील, आईस्क्रीम, मिल्कशेक, लस्सी यांचं वारंवार सेवन करणं किंवा अतिशय थंड वारा, एसी, कूलर, फॅनचं वारं डायरेक्ट अंगावर घेणं किंवा या भागाला जरी ते डायरेक्ट लागत असेल किंवा पहाटेच्या वेळेला वाऱ्यामध्ये असंच फिरणं, उबदार वस्त्र वगैरे न वापरता वेळ थंड पाण्यामध्ये डुंबणं, तर या सर्वांमुळे कफदोष वाढतो. लहान मुलांमध्ये तर मुळातच कफदोषाचं प्राबल्य असतं. त्यांनी यातल्या कुठल्याही चुका थोड्याशा जरी केल्या तरी लगेचच सर्दी होते, ती लवकर बरी होत नाही, कफ होतो आणि निमोनियाचे सुद्धा चान्सेस जे आहेत ते वाढतात. आहारामध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे अति थंड पदार्थ, तसंच गुरु म्हणजेच पचायला जड असे पदार्थ, तळलेले, जंक फूड, मैद्याचे, बेकरी प्रॉडक्ट्स, पाव, बिस्किट, केक, खारी किंवा आंबवलेले पदार्थ, इडली, डोसा, ढोकळा किंवा आंबट असं लोणचं, दही, ताक हे सतत खाण्यामध्ये येणं किंवा विशेषतः रात्रीच्या वेळेला खाणं. अति गोड म्हणजेच मिठाया वगैरे सुद्धा जर का तुम्ही अति खात असाल, चीज यासारखी चिकट जे पदार्थ, जेवणानंतर लगेचच खूप जास्त प्रमाणामध्ये पाणी पिणं म्हणजे तांब्याभर वगैरे किंवा सकाळी उपाशी पोटी सुद्धा तहान नसताना असं अति प्रमाणामध्ये पाणी पिणं, अत्यंबू पान यामुळे सुद्धा शरीरातला कफ हा जो आहे तो वाढतो आणि मग तो कुठून तरी सतत बाहेर पडणं गरजेचं असतं. त्यामुळे शिंका, नाक गळणं हा त्रास जो आहे तो होतो. तसंच जेवणानंतर लगेचच झोपणं किंवा स्नान करणं, कुठलीही जेवण आणि झोप यामध्ये किमान दोन तासांचं अंतर तरी हवं. उपायांमध्ये आभ्यंतर प्रयोग आणि बाह्य प्रयोग. आभ्यंतरमध्ये सुद्धा पहिलं सगळ्यात महत्वाचं ॲलर्जी आहे तर शरीराची इम्युनिटी वाढवणं खूप गरजेचं ठरतं. त्यासाठी रोज सकाळी उपाशीपोटी एक चमचाभर चांगल्या क्वालिटीचं, चांगल्या कंपनीचं च्यवनप्राश आवर्जून खा. दुसरं महत्वाचं म्हणजेच की कफ आणि वातदोष वाढल्यामुळे हा जो त्रास आहे हा होतोय. हे दोन्हीही थंड गुणाचे आहेत तर त्याला विरुद्ध गुण म्हणजेच गरम गुणाचे पदार्थ, गरम पाणी पिणं, तसंच गरम गरम काढा, आयुर्वेदिक काढा सलग एकवीस दिवस किंवा महिनाभर सकाळी उपाशी पोटी आणि रात्री झोपताना घ्या. बनवायचा कसा तर त्या दोन लवंगा, एक काळी मिरी, एक दालचिनीचा एवढासा तुकडा हे थोडंसं कुटून घ्या आणि त्यामध्ये पाव चमचा सुंठ पावडर हे सर्व एक कपभर पाण्यामध्ये मिक्स करून त्याला पाच दहा मिनिट चांगली उकळी आणायची आहे. तो अगदी गरम गरम असतानाच घोट घोट असा सेवन करायचा आहे. खूप चांगला फायदा याच्याने होतो. तिथला जो कफ आहे तो घट्ट होत नाही, नाक त्याच्याने ब्लॉक होत नाही. तिसरं महत्वाचं म्हणजे पचनाचा, पोटाचा कुठलाही तुम्हाला त्रास होत असेल तर त्याच्यासाठी पाचक चूर्ण घरच्या घरी बनवू शकता. धणे, जिरे, ओवा आणि बडीशेप समप्रमाणामध्ये थोडंसं भाजून घ्या. त्यामध्ये सैंधव, पिंक सॉल्ट हे टाका. मिक्सरला व्यवस्थित त्याची पूड करून पंधरा दिवस, महिनाभर हवाबंद डब्यामध्ये ठेवा. दोन्ही वेळच्या जेवणानंतर अर्धा ते एक चमचा एक कपभर गरम पाण्यामध्ये मिक्स करून घेऊ शकता. याच्याने सुद्धा चांगला फायदा होतो. तसंच हळदीचं दूध म्हणजे निम्म दूध आणि निम्म पाणी मध्ये एक छोटा चमचा, आपला मसाल्याच्या डब्यातला जो छोटा चमचा असतो त्यामध्ये शुद्ध हळद पावडर आणि तेवढीच सुंठ पावडर व्यवस्थित टाकून ते सुद्धा दहा मिनिट छान त्याला उकळी आणा आणि ते गाळून गरम गरमच रात्री झोपताना घ्या. यामुळे अशक्तपणा जाणवणार नाही. निवात म्हणजेच वारा लागणार नाही याची व्यवस्थितपणे काळजी घ्यायची आहे. बाहेर तर गारवाऱ्यामध्ये जायचंच नाहीये फार गरज नसेल तर. घरामध्ये सुद्धा ए सी, फॅन, कूलर याचं वारं शक्यतो डायरेक्ट अंगावर किंवा या भागावर तरी अजिबातच घेऊ नका. हा जो भाग आहे बाहेर जाताना असेल किंवा फॅनचं वारं लागत असेल तरी सुद्धा पूर्ण उबदार वस्त्रांनी पॅक करणं, अगदीच कोंडल्यासारखं होत असेल तर किमान कॉटनचा रुमाल वगैरे असं काहीतरी पॅक करा. फरशीवर पाय ठेवल्यानंतर शिंका वाढतात तर ते टाळण्यासाठी सॉक्स वापरणं सुद्धा गरजेचं ठरतं. दोन प्रकारची सर्दी पाहायला मिळते. एक स्रावी म्हणजे सतत नाक गळत राहतं, शिंका येतात, आणि दुसरी म्हणजे नाक ब्लॉक होतं. तर उपाय दोन्हीला वेगवेगळे करणं गरजेचं आहे. सतत शिंका येत आहेत, नाक खूप गळतंय, घशामध्ये कंडू म्हणजे खवखव झाल्यासारखे, डोळे सुद्धा असे खूप खाजल्यासारखे असे होत आहेत, तर अतिरिक्त ओलावा तिथे निर्माण झालेला आहे. तर हा शोषून घेण्यासाठी, कफ शोषण करण्यासाठी, त्वरित आराम मिळण्यासाठी खूप श्रेष्ठ सांगितलेले आहेत ते म्हणजेच फुटाणे. एक मुठभर फुटाणे व्यवस्थितपणे चावून खा. त्यानंतर पाणी पंधरा ते वीस मिनिट पिऊ नका. पाणी पिला तर अजून तिथला जो ओलावा आहे तो वाढणार आहे. वाफ घेताना सुद्धा पाण्यामध्ये बरेच जण झेंडू बाम, विक्स असं टाकून घेतात, तर इथे आधीच ओलावा वाढलेला आहे, इरिटेशन, स्वेलिंग आलेलं आहे, तर त्याच्याने त्रास जो आहे तो अजून वाढू शकतो. तर कोरडी वाफ म्हणजे गरम एखादा लोखंडाचा तवा, त्यावर ज्वारीचं पीठ पसरून त्याची तोंड टॉवेलने झाकून वाफ घ्या, किंवा मग गरम ओवा तव्यावर पसरून तो रुमालामध्ये बांधून त्या पुरचुंडीने शेक घ्या. नाक ब्लॉक होत असेल तर मात्र तिथे वाताचं अधिक्य असतं, तर हे कमी करण्यासाठी म्हणून शुद्ध तिळाचं तेल ऑनलाईन सुद्धा तुम्ही घेऊ शकता. व्हिडिओच्या खाली तुम्हाला त्याची लिंक जी आहे ती मिळून जाईल. तर ते थोडंसं गरम करा, हातावर घेऊन या भागामध्ये पूर्ण पाच ते दहा मिनिट मसाज करून ते व्यवस्थितपणे जिरवा. त्यानंतर साधारण अर्धा लिटर पाणी पातेल्यामध्ये चांगलं गरम करा, त्याला उकळी आली की त्यामध्ये दोन लवंग आणि एक दालचिनीचा तुकडा थोडासा कुटून टाका आणि लगेचच त्या पाण्याची पूर्ण म्हणजे कव्हर करून आपण टॉवेलनी कव्हर केल्यानंतर पूर्ण वाफ जी आहे ती डोळे, नाक, तोंड यामध्ये जाते. सायनस सुद्धा त्यामुळे मोकळे होतात. तर पाच ते दहा मिनिट व्यवस्थितपणे याची वाफ घ्या. चांगला घाम तुम्हाला आला पाहिजे. खूप चांगला आराम जो आहे तो याच्याने मिळतो. पण कुठलीही वाफ घेतल्यानंतर मग एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे बाहेर वाऱ्यामध्ये तर जायचं नाहीच आहे. घरामध्ये सुद्धा ए सी, कूलर, फॅन काहीही चालू करू नका. घाम जो आहे तो तसाच राहिला पाहिजे.
तिथे तुम्ही कॉटनच्या कपड्याने तो जो भाग आहे पूर्ण असा कान वगैरे डोकं हे सगळं कव्हर करून ठेवा. वारं जर का लागलं तर मात्र या उपायाचा काही उपयोग होत नाही, त्रास जो आहे तो अजून जास्त वाढू शकतो. सलग किमान पंधरा वीस दिवस तरी हा उपाय करायचा आहे. त्यानंतर अगदीच तुम्हाला हे एवढं करणं शक्य होत नसेल, आंघोळीच्या अगोदर तशाच पद्धतीने तीळ तेलाने मसाज करा आणि थोड्याशा जास्त अशा गरम पाण्याने आंघोळ करा, जेणेकरून तिथे वाफ जी आहे ती आपोआपच लागेल आणि त्याच्याने सुद्धा सायनसेस नाक जे आहे ते मोकळं होईल. आंघोळीनंतर तुम्हाला खूप जास्त शिंका येत असतील, त्रास वाढत असेल तर अशा वेळेला रासनादी चूर्ण म्हणून आयुर्वेदिक औषधीच्या दुकानात तुम्हाला सहज मिळेल. अगदी चिमूटभर ते हातावर घ्यायचं आहे. आंघोळीच्या अगोदर आपला इथला जो भाग असतो म्हणजे लहान बाळांना आपण टाळू जशा पद्धतीने म्हणतो तर तिथे ते चूर्ण थोडंसं लावा आणि मग आंघोळ करा, त्याच्याने सुद्धा खूप चांगला फायदा होतो. तसंच इम्युनिटी वाढवायची आहे, आपल्या इथल्या भागाला स्ट्रॉंग बनवायचं आहे, ॲलर्जी होऊ द्यायची नाहीये, तर यासाठी योगासनं खूप महत्त्वाची ठरतात. त्यामध्येही सूर्य नमस्कार रोज किमान दहा ते पंधरा मिनिट आवर्जून यासाठी वेळ काढा. प्राणायाम, त्यामध्ये अनुलोम विलोम, कपालभाती, भुजंगासन हे आवर्जून करा. आहारामध्ये मगाशी जे पाहिलेले पदार्थ आहेत, शीत म्हणजे थंड पदार्थ पचायला जड असे तर हे किमान तीन महिन्यांसाठी पूर्णपणे टाळायचे आहेत आणि त्याविरुद्ध उष्ण गरम गुणाचे पदार्थ हे जास्तीत जास्त आहारामध्ये घ्यायचे आहेत. गरम पाणी आवर्जून प्या, त्यामुळे कफ आणि वातदोष दोन्हीही कमी होईल. तसंच गरम पदार्थ आलं, लसूण, शेवग्याच्या शेंगा, पडवळ, हळद, सुंठ, मिरी, दालचिनी, लवंग याचा आहारामध्ये जास्तीत जास्त वापर करा. खाण्यामध्ये शक्यतो जुनी धान्य ती पचायला हलकी असतात, कफ वाढवत नाहीत. तर अशीच धान्य ज्वारी, बाजरी म्हणजेच हुलगा किंवा मुगाचं गरम गरम असं कढण जे आहे, शक्यतो कोरडे पदार्थ म्हणजे लाह्या किंवा फुटाणे हे सुद्धा जर का तुम्ही खाल्ले तर त्यामुळे कफाचं शोषण होतं आणि त्रास जो आहे तो बऱ्यापैकी आहारामुळेच नियंत्रणात येतो. औषधांमध्ये सुद्धा त्रिभुवन कीर्ती, सूक्ष्म त्रिफळा, घशाचा त्रास असेल तर अडुळसा सिरप अशी औषधं जी आहेत ती गरम पाण्यासोबत तुमच्या वैद्यांच्या सल्ल्याने मार्गदर्शनाखाली तुम्ही नक्कीच घेऊ शकता. पुन्हा त्रास असतो तो मुळापासून बरा करण्यासाठी जितकं शक्य होईल तितकं हे सर्व पाळा, नक्कीच तुम्हाला आराम मिळेल. अनेकांना याचा फायदा झालेला आहे, तुम्ही सुद्धा ट्राय करून पहा. तुमचे अनुभव जे आहेत ते खाली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि सर्वांना कुठल्याही औषधाशिवाय कायम निरोगी आयुष्य जगता यावं हाच आमचा प्रयत्न असतो. त्यामुळे आपले जे व्हिडिओ आहेत ते जास्तीत जास्त शेअर करा. अजून असेच नवनवीन आरोग्यविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी खाली जे सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे ते प्रेस करून शेजारील घंटीचं बटन देखील दाबा. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.